Hi guys, good morning. तर आता आज आमचा दुसरा दिवस आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे बाळूमामाचं दर्शन घ्यायला. तर इथं आम्ही आता तुम्हाला दाखवतो, थांबा.
सासूरवाडीला तो बोलता तिकडच्या तेव्हा त्याचा सासराच मेला ना, सासऱ्यासला त्याने शाप दिलता.
आता आमच्या बाळूमामाचं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही इथं आलेले थांब्याचं दर्शन घ्यायला. तर फोटो काढून देत नाही म्हणून आम्ही तिथे हिरवी नाही घेतली. तर आता चला, तर मामाला आणि आमच्या पप्पाला पण ती घाई आलेलं आहे म्हणून चालले पुढे पुढे. तर पप्पा काय घेतले?
ही जो लेट येईल त्याला.
लेट येईल त्याला.
हा, बघू का पहिला?
नाना काय विकताय?
पेरू खाता हो.
आणि हे?
पार्वती
नाना, काय चालू आहे?
आपला उपमा.
आई देवा, नानालाच माहिती नाही नानाने नाश्त्याला काय बनवले. कांदे पोह्यांची वाटप चालू आहे. आई पोर मोठी आहे तिची. मस्त गरम गरम कांदे पोहे चालू आहेत आणि उन्हामध्ये बसून खातायत. नानी, कसे झालेत ना कांदे पोहे? मस्त झालेत ना दादा?
एक नंबर झाला, एक नंबर.
तुम्हीच बनवलेत ना? आपली वावा आपणच करायची असते, कोणी करो या नसो करो. मग नाश्ता करायला. तिने किती प्लेट खाल्ले?
कमी कर ना.
कोणला पाहिजे? किती प्लेट खाल्ले? या प्लेट तरी कुठला होता? किती प्लेट? पहिली का दुसरी? पहिलीच. अजून आहे, जा लवकर लवकर घ्या.
मी करतो कोण बसले बरं डोक्यावर पदर घेऊन. हर्षी देव काय? हा हा, हीच मजा आहे अशी रस्त्यावर बसून खायची, म्हणजे शेताची आठवण झाली. बघा भाऊ जसं किती जीव, ताई खा तुम्ही बोलता अजून. एक संपल का? संपल नाही तर मग मी आहे, मला दे.
इलेक्शन करा बघ याच्यावर, म्हणजे हुशार तर जास्त. मग आता याच्यावर वोटिंग करायचे. मग आता कोणी सुनबाईला मार्किंग करा, कोणी सासूबाईला करा, तर जिकडं मार्किंग जास्त होईल तो उमेदवार निवडून येईल. एक एक लाख रुपये डिपॉझिट भरलेला. अरे मला सांग ना, मी तोंड करून बोलेन ना.
आई मग बोला आता तो.
हा, माझ्या जाऊन जमात ना ते.
ए अध्यक्ष महोदय, अरे अध्यक्ष,
चांगलं माझं मोरून जायचं.
इकडे इलेक्शनचं मतदान चालू आहे आणि या साईडला इलेक्शन निवडून यायच्या अगोदरच भांडणं चालू आहेत.
सुनबाई करणार की सासू?
आता आमच्याकडे पोहोचणार कुठे?
ना तुमच्या दोघांचे घोषणा आम्हीच करणार, पण निवडून आल्यावर 4 दिवस तरी पक्का काम करा.
40 फूट खोल अशी शंकराची मूर्ती आहे, ती पाहण्यासाठी आता आपण निघालो आहोत.
माझा नवरा.
तुझा नवरा बघ.
आता इथून एंट्री घेतोय गाईज आपण. थांबा थांबा, ट्रॅफिक जाम नका करू.
ये उतरायला म्हणा.
पूर्वा मंदिर
अरे नीट माझे अरे इथे येऊन गेले आम्ही बाबाला भेटून शान.
हे बाई, इथून दाखव असं.
चल मला बी उतरून दे. मग येलो म्हणजे दोघं नीट. उमेदवारांबद्दल तर कौतुक झालेलं आहे, पण जे पराजित झालेले उमेदवार आहेत ते त्यांचं मनोगत साजरे करतात का बाबा आम्ही का पडलो, आम्ही कशा पडलो, काय कमी झाला आमच्या इकडनं, हा काय पैसा पोचला की नाही पोचला, असं जनतेला ते प्रश्न विचारतात.
कसं पडलो, कुठे कमी पडलो? त्यांनी प्रत्येक उमेदवारास 1-1 हजार रुपये द्यायचं ठरवलं तरी का पडलं ते?
आमच्याकडनं कामात हा हा आम्ही आमच्याकडनं काही कामं झाली नाही का असं त्यांना वाटतं,
मानसिक
हॅलो, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
म्हणून ते त्यांचं मनोगत
नमस्कार.
ते जे बोगस मतदान झाले होते, डेटाला मिळाले ते मतदान आहेत ते सर्व आमचे होते.
त्याची तक्रार होतात.
ते चुकून नावं तुम्ही आमचे याच्या मतदारसंघातून वगळलेली आणि दुसऱ्या संघात टाकले आणि तुमच्या बाहेरचे मतदार इकडे येऊन हा मतदान केल्यामुळे आम्हाला हा याला सामोरं जावं लागलं.
असं आहे,
तरी सुद्धा
त्यांना तो अधिकार आहे तसंच बोलायचा का आम्ही बोगस मतदान झाले, आमचे हे झाले, ते आमच्या विरोधात मतदान केले, पण तसं काय नाही. हा उमेदवार चांगल्या मताने आणि त्याच्या कार्याचा भाग, कार्याचा भाग म्हणून ते इथे निवडून आले.
तुम्ही म्हणता बरोबर. आणि आम्हाला 3 महिन्यात म्हणजे आम्हाला तुम्ही कार्य करायला एवढी संधी दिली आणि एवढं आम्हाला मतदारांना सहकार्य केल्याबद्दल आम्ही मतदारांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
आम्हाला समाधान आहे धन्यवाद.
आणि 3 महिन्यांनी तुमची 30 वर्ष आहेत, 30 वर्षात तुमचा डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही.
आणि दोन आपलं मनोगत व्यक्त करायला पाहिजे.
त्यांच्या मनोगत त्यांनी काय कामी आहेत, त्या आमचे खचले त्या आता ते शब्द सकाळी येतील, तर ते आता काही बोलू शकत नाही. त्यांना आता मोठा धक्का बसलेला आहे आणि धक्क्यामध्ये ते आता दोन तीन भाकरी खातील आणि निवांतपणे झोपतील. आता काही त्रास देऊ नका त्यांना.
अरे बोला त्यांना.
त्रास झालेला आहे.
अरे बोला त्यांना.
त्यांची मानसिकता वाढलेली आहे. बोलता बोल बोल. Hello, hello, hello.
आताच
हॅलो, हॅलो.
यो बी तसाच आहे, तो बी तसाच आहे. ना, रामदेव.
आताच एक बातमी आलेली आहे की सुनबाईंनी सुप्रीम कोर्टात त्यांच्या वतीने हरल्याबद्दल याचिका दाखल केलेली आहे. तर याचिका दाखल केली, परंतु जे मुख्य मिनिस्टर जे आहेत त्यांनी काही कारणास्तव ती याचिका बेदखल केलेली आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. याची दखल घेतली नाही.
तरी सुद्धा त्यांचं काय आपण मनोगत जे आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
हा, तर CR Patil bank कडून आम्हाला लोन भेटलं नाही म्हणून आम्ही कोणत्याही प्रकारचे पैसे पुरवू शकलो नाही. ठीक आहे? आणि 3 महिन्यात आम्हाला एवढं मतदान आल्याबद्दल तुमचा हार्दिक
आभार.
हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
आणि सास भी कभी बहू हुआ करती थी.
काय का? अरे पडल्यावर या गोष्टी होणार.
तर आम्हाला कोणताही दुःख वगैरे नाही, याबद्दल आम्ही खुश आहोत.
वा.
वा, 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 वा.
आणि आपल्या विजयी 3 महिन्यापासून इथे मेहनत घेत आहे, पण त्यांनाही आपले उमेदवार जे आहेत सासूबाई, त्यांनी कुठेही नाराजी केलेली नाही. त्यांना वेळोवेळी आपले लाडू, चिवडा,
लाडू चिवडा देऊन.
फक्त त्यांचा एकच
फरसाण वगैरे देऊन, चहा पाणी देऊन त्याने, पण आता त्या थोड्याच वेळात त्यांनी संपर्क आपल्याशी साधल्यानंतर ते अशा बोलल्या
का CR Patil bank कडून
त्या निवडून आलेले आहेत आणि त्यांनी ताबडतोब आता फोन केलेला आहे की जेवढेही कार्यकर्ते आहेत ते ऑफिस जवळ या आणि सर्वांना सर्वांना आता 9:30 ते 10च्या दरम्यान रॉयल हॉटेल इथे सर्वांना पार्टी देणारे कार्यकर्त्यांना सुनबाईच्या विरुद्ध जे होते काम करणारे त्या सासूबाईंच्या सुनबाईंचा एकही कार्यकर्ता येणार नाही तिथे, त्यांनी सांगून टाकतो.
काना नाही नाही
फक्त सासूबाईंसाठी त्यांनी मेहनत घेतलेली आहे, ते तिथे येतील आणि त्यांनी मनसोक्त असा जेवणाचा आनंद घ्यावा.
ते त्या
धन्यवाद सर्व.
त्यांचा मनोगत काय आहे उमेदवारांचा, विजयी उमेदवारांचा?
कोणता? अच्छा अच्छा अच्छा.
हा
रूप माणसे ठरवले तर ते पडल्या, तो त्यांचा बहाणे आम्हाला लोन भेटले नाही,
पडल्या.
हा, CR Patil bank कडून.
असं काही नाही, त्या निवड पडलेले आहेत. आता आपल्या सासूबाईंच्या मनोगत काय येते आपण ऐकूया.
आता ऐकून घेऊया.
धन्यवाद. मला अपेक्षा होती, म्हणजे आज 24-25 वर्ष झाली मी काम करतो, अशा काठावर पास होणं म्हणजे बरोबर नाही वाटत. जाम दुःख झालं मला.
दुसऱ्या फेरीला जास्त जरा दुःख.
पहिल्या फेरीला जरा वाटलं होतं मला.
आघाडी घेतली म्हणून
हा, ज्या वार्ड मध्ये मी काम केलं ना तो वार्ड एकदम थर्ड क्लास निघाला. अरे पैसे खाऊन आदमी दगा दिला मला, दगा. पाठीमागच्या खंजीर खुपसलं नाही, वाढ केलं पार. होती अपेक्षा मला का मी म्हणजे 100% मताने विजय होईल, बहुमताने.
बहुमताने विजय होईल.
पण तो बहुमत कसला आला 2%. अरे असं कोणी पण पास होत. त्यामध्ये मी कोणाला पार्टी देणार नाही.
हे बाई असं असतं, हे असं असतं. हे बघा, हे राजकारणी लोकांचं असं असतं.
अरे भरघोस मतानी जर पास नसतो ना,
त्यांना खुर्शी भेटली की त्यांनी जात बदलवली. खुर्शी भेटली की विषय नाही ना.
पार्टी दणकेल म्हणजे तर तुमच्या मानव मारून पार्टी दिली.
पाटील
हर्षल आणि हर्षद दोन्ही इकडे या. दोन्ही हो हो हा बाप.
चला या.
या निवडून आलेल्या उमेदवाराबद्दल तुमचे मनोगत व्यक्त करा.
एक उमेदवाराची म्हणजे ते नाही.
आई आहे तुमची, आई आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही सांगा काय सांगायचं आता.
बोला,
अरे आता
जरा उभे राहा, उभे राहा.
तुमचं मनोगत व्यक्त करा.
सुनबाई इथे पडलेले आहेत, सासूबाई आलेले आहेत, तर मुलांनी म्हणजे आई संदर्भात काय दोन शब्द चांगले बोलायचे का वाईट बोलायचे ते तो ठरव. हॅलो, आपल्या आई संदर्भात आई तुमची निवडून आलेली आहे आणि भरघोस मताने निवडून आलेली आहेत, त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय आहे ते सांगा तुम्ही.
काही नाही रवींचं
या हा, चालू कर, चालू. हा,
हॅलो, आमचं असं म्हणणं आहे का इथे या निवडणुकीमध्ये अचानक काय म्हणजे आपलं
ते
निवडणुकीत फेरबदल झाला का नाही आम्हाला माहित नाही, पण कसं आहे की आई.
म्हणजे त्यांच्या बायकांवर विश्वास होता.
त्यांना दुःखही झालेलं आहे आणि आनंद व्यक्त करत नाही, कारण लास्टला त्यांना काय बोलायचं ते आम्ही आता समजून गेलेलो आहे. पण
हा, बिना माईक. हा, बिना माईकचा बोलताय.
चालेल, बिना माईकचा.
हा, म्हणजे आमचा म्हणणं असा होता का निवडणूक अशी अचानक कशी आली मध्ये?
पोटनिवडणूक झाली.
पोट निवडणूक मध्ये झाली ना, त्यामुळे समजलं नाही.
काय असतं, घरोघरी आले सुनबाई विरुद्ध सासूबाई, ही बरीच भांडणं चालू आहेत. ते आता लवकरात लवकर आपण काहीतरी निकाल लावायला पाहिजे. हे निवडणुका लेट घालून जमणार नाही. कधी सांगतो सासू नाही हेच व्हायला पाहिजे, सुनबाई सांगते मी करणार नाही. त्याच्या संदर्भात सर्व जनतेने असं ठरवलं की ही निवडणुका ताबडतोब लावूया आणि त्याचा निवडणुकाही झाली, निकालही चांगला लागलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने निकाल लावून कोण दिले.
विषय दुसरा आहे. म्हणजे विषयावर बोलू का मी?
चालेल, बस.
आता मुलांना या संदर्भात काही माहिती नाही, पण ती माहिती मी देतोय. विषय असा झाला की सुनबाई इकडे आलेल्या होत्या आणि मुलं तिकडे बाहेर होती, चहा पिऊन आले नव्हते. तर आई विचारते पोरं कुठे आहे? तर मी बोललो पोराने विचारताना सुनबाईना कोण विचारेल? हा, तर एक सासूबाई बोलली की आमच्या सून लय चॅप्टर आहे. हा, तर मी बोललो चॅप्टर आहेत का हुशार आहेत? तर या संदर्भात सुनबाई बोलते विलक्षण झाला पाहिजे, चॅप्टर का हुशार, या विषयावर ही विलक्षण लढलेले आहे आणि त्याचा निकाल आम्ही लावलेला आहे. आता सुनबाई चॅप्टर
वोटिंग झाली ती चॅप्टर आणि हुशारच्या बदल्यात झाली का सासू सुनेच्या याच्यात झाली?
नाही नाही, चॅप्टर का हुशार याच्या बदल्यात झाली, पण निवडून कोणाला जायची?
जे उमेदवार होते त्यांना माहित होतं, म्हणजे वोटिंग वाले त्यांना या विषय माहित
माहित होता, त्यांना माहित होता. हा, त्यांना माहित होता. हा, असं बिना माहितीचा विषय नाही, सगळं पेपरला बातम्या डिक्लेअर करून.
आमच्याकडे डायरेक्ट वोटिंग आले.
हा. आता तुम्ही तिकडे ऑफिस मध्ये आहात, त्याला आम्ही तरी काय करणार?
जिंकलेल्या उमेदवारांना for your next voting, ठीक आहे. सो प्लीज आता आपण ही वोटिंग वापस पुढच्या वर्षी सुद्धा करू शकतो, ठीक आहे. त्यामध्ये जर तुम्ही तुमचे डिसिजन बदलले, वोटिंग मध्ये फेरबदल झाला किंवा सेम उमेदवार आले, ठीक आहे, तरी त्यांचं आमचं अभिनंदन असणार आहे, ठीक आहे. जरी अपोजिट पार्टी जिंकली त्यांचं पण आम्हाला अभिनंदनच करायचं.
काय करणार, धन्यवाद. चांगल्या पद्धतीने तुमच्या मनात कुठलेच नाही पण तुमच्या मनात असं आहेच बंद झाला.
म्हणजे त्यांचं म्हणणं पुढच्या वर्षी पुन्हा झाली पाहिजे.
1.5 किलोमीटर आहे.
हॅलो.
रूम कुठं?
3 किलोमीटर पार पडलेले आहे. दोन्ही उमेदवार सुनबाई विरुद्ध सासूबाई, पण यांचं डिपॉझिट इथे जमा झालेले नाही. जोपर्यंत आम्हाला डिपॉझिट तुमचा जमा होत नाही तोपर्यंत दोन्ही उमेदवारांना आम्ही सर्टिफिकेट देणार. निवडणुका जे झालेली आहे त्यांचा हा. नाही नाही नाही, तसं बोलणार नाही. जे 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 हरलेले उमेदवार आहेत ते डिपॉझिट आता जमा करणारच नाही, पण जे विजयी झालेले आहेत त्यांचा डिपॉझिट इथे जमा करावा, जेणेकरून डिपॉझिट हा कायद्याला बाब आहे, कायद्याच्या प्रमाणे डिपॉझिट ठेवण्याच आहे. हा 1001 आणि त्याच्यावरती आणि त्यांचा मुलगा बोललेला हर्षद पाटील आणि दुसरा आपला हर्षल पाटील, हे बोलले का मी 5,000 एक एक देऊ, म्हणजे 10,002 रुपये त्याही आम्हाला म्हणणं होते जमा करावा. तसेच आता काय माहितीये का, तृप्ती रोशन पाटील यांचे मिस्टर इथं आलेले नाही. हा? ते तिसऱ्या सुनबाई आहेत कुठे? हा, तर ते जरी आलेले नसतील मिस्टर तरी त्याही कमी नाहीत. त्याही बोललेले आहेत की त्यांच्या वतीने मी 5,000 एक देईन, म्हणजे 15,003 रुपये ते तिथे इथं जमा करतील. हा? आणि ही निवडणुका चांगल्या पद्धतीने पार पडणार. त्यांचे सर्व विजयी उमेदवार आणि जे पडलेले उमेदवार दोघांचे हार्दिक हार्दिक आभार, अभिनंदन.
एक मिनिट.
हा तो हा मुलांनी लिहून दिलेला आहे.
वाच ना. देवराम वाचेल बाकी.
हा, देवराम दादा वाच. वाचता सर.
वाच ना, ते माहिती.
मुलांनी असं लिहिलं, सून नाही, आई आणि लेक. म्हणजे सून आणि सासूचा नाता नाही, आईचा आणि लेकीचा नाता आहे असं मुलांनी लिहिलंय. त्याबद्दल मुलांचा टाळ्या वाजवून कौतुक करा. आता हे जपायचं कोणी? सासूबाईंनी. या मुलांनी जो मार.